नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या अकरा गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मग चला तर जाणून घेऊया त्या अकरा गोष्टी. त्यातलीच पहिली, लोकांचा स्वभाव ओळखा. लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशा वेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीक साधा, कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळं फटका बसला असेलच. त्यामुळे पहिले स्वभाव ओळखा.
दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना फार महत्त्व देऊ नका. अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्यांच्या अहंकाराचं कारण ठरू शकतं. त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची काळजी घ्यावी. तिसरी गोष्ट म्हणजे लोकांपासून अंतर ठेवा. प्रत्येक वेळी सगळ्यासाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी. कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलंच तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
चौथी गोष्ट म्हणजे संघर्ष हा कायम एकट्याचा असतो. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे नेहमी लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेजण येतात. अशा वेळी हुरहुरून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा.
पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःला कधीही दोष देऊ नका. कधी स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात कधी बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान कमी होतो.
सहावी गोष्ट म्हणजे तुमचे प्लॅन कुणालाही सांगू नका. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचे करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका. कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत काहीच नाही असा एक समज होऊन जातो. यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इफेक्ट वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात मान वाढतो.
सातवी गोष्ट म्हणजे कुणी बोलावलं नाही तर तिथे कधीही जाऊ नका.
आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नाही तरी जातो, तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल, तर असं अजिबात करू नका, कारण यामुळे लोक तुम्हाला गृहीत धरतात. आठवी गोष्ट म्हणजे समोरचा जसा आहे तसं वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसंच वागलं पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतात. कुणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत गेलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्व देत नाही. जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसंच वागा, तेव्हाच लोक सरळ वागतात.
नववी गोष्ट म्हणजे स्वतःच्या राहणीमानात जरा सुधारणा करा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळापणा असतो. म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबळ्यासारखे राहू नका, नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. दहावी गोष्ट म्हणजे नवरा बायकोमध्ये जर भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना बोलावू नका. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोक तुमची किंमत कमी करतात. अकरावी गोष्ट आणि शेवटची सगळ्यात महत्त्वाची, जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कोण काय करतोय, कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही जर सगळ्या गोष्टीपासून जितकं स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहाल. दुसऱ्यांच्या आयुष्यात सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगलं बनवण्याचा नेहमी प्रयत्न करा. या अकरा टिप्स नक्कीच तुमची किंमत वाढवण्यासाठी तुम्हाला मदत करतील. आणि आणखी कोणत्या गोष्टी असू शकतात त्या कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.